लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
उत्तराखंडमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन या पावसाळ्याच्या तडाख्यात भूस्खलन होऊन अनेक पूल आणि रस्ते देखील वाहून गेले आहेत. उत्तराखंडच्या केदारनाथमध्ये ढगफुटी झाल्याने परिस्थिती अजूनच बिघडली आहे. केदारनाथ परिसरात झालेल्या ढगफुटीमुळे मंदाकिनी नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून अचानक झालेल्या ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात भाविक तेथे अडकले आहेत. ढगफुटी अनेक ठिकाणी दरड कोसळली असून अनेक रस्ते खचले आहेत. ढगफुटीमुळे मोठे नुकसान झाल्याची शक्यता असून अनेक भाविक या परिसरात अडकले आहे. कोपरगाव शहरासह तालुक्यातील जवळपास पंचावन्न भाविक ट्रॅव्हल बसने चारधाम यात्रेला गेले असून त्यांनाही या ढगफुटीचा सामना करावा लागला असून ते सर्वजण सुरक्षित असल्याची माहिती त्यांनी मोबाईल फोनच्या माध्यमातून आमच्या प्रतिनिधींना दिली आहे. आता ते सर्वजण केदारनाथहून बद्रीनाथकडे निघाले असल्याचे त्यांनी सांगितले असून ढगफुटीचा थरारक अनुभव त्यांनी यावेळी सांगितला आहे. केदारनाथ परिसरात झालेल्या ढगफुटीमुळे अनेक रस्ते खचल्यामुळे कोपरगाव येथील भाविकांची ट्रॅव्हल बस चिखलात फसल्याने त्या बसला धक्का द्यावा लागत त्या चिखलातून बाहेर काढले असल्याची माहिती त्यांनी दिली असून पुन्हा त्या ठिकाणी पाऊस सुरू झाला असल्याचे त्यांनी सांगितले आहे. सदरील केदारनाथ दर्शन स्थानिक प्रशासनाने तात्पुरते बंद केलेले आहेत. वेळेत सूचना मिळाल्याने आपल्या कोपरगावच्या भाविकांनी समय सूचकता दाखवत पुढील केदारनाथकडील प्रवास स्थगित केला असून ते बद्रीनाथकडे निघालेले आहेत. दरम्यान कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे व युवा नेते विवेक कोल्हे यांनी आमच्याशी संपर्क साधून विचारपूस केल्याची माहिती सदर भाविकांनी दिली आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
यहाँ पे गाड़ी की सकल सेवा लगी रहती थी। यहाँ से यहाँ से यहाँ ये रास्ता पूरा टूट गया है। यहाँ से ये पूरा रास्ता बह चुका है। देखो ये देखो यहाँ से खतरा बन रखा है। यहाँ से ये देखो यात्री, ये देखो रास्ता सिर्फ जाने, ये पूरा जा चुका है यहाँ से। ये हमारे आर एस एस वाले भाई साहब है यहाँ से।
हर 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 जय बोले बम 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 बम.
कोपरगाव वासियांच्या सर्व गाव गाव गावातून सगळे पंचावन्न तरुण आम्ही यात्रेकरता आलो.
जोरात बोला, जोरात.
ही यात्रा चारधाम यात्रा यमुनो यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ अशी यात्रा आम्ही त्या ठिकाणी कर ठर ठरवलेली होती. तर आमचं सुदैवानं यमुनोत्री गंगोत्री एकदम छान झालं आणि केदारनाथ करता येत असताना जानकी चट्टी पासून आम्ही ज्या वेळेला निघालो त्यावेळेला आम्ही जात असताना कालीमठ जवळ फाट्याच्या मागे आणि कालीमठ गावाच्या मध्ये एक दरड कोसळली. त्या ठिकाणी आमच्या गाड्या रोखल्या गेल्या आणि नंतर तिथून आम्ही डिसिजन घेऊन आम्ही रस्त्यावरच झोपायचा निर्णय केला. सुदामरावजी गायकवाड, मधुभाऊ ईश्वरे, कडू बाळासाहेब पाटील तरुण कडू, विवेक जोशी आणि गणेश भाऊ जोरवेकर असे पंचावन्न तरुण आमच्या बरोबर आलेले आहेत. आम्हाला आशुतोष दादांचाही फोन आला, त्यांनी आमची काळजी घेतली. विवेकभाई कोल्यांचाही फोन आला, त्यांनी काळजी घेतली. सगळ्यांनी आम्हाला आपुलकीने विचारलं. आम्ही कुठल्याही परि परिस्थितीमध्ये कुठल्याही संकटात न सापडता एखाद्या सेफ नारायणकोटी या गावामध्ये थांबलो. दोन दिवसाचा मुक्काम करून आम्ही आता परत रिटर्न बद्रीनाथ धामकडे चाललेलो आहोत. आता आम्ही दुपारच्या स्टेसाठी अगस्त्य म्हणून या गावामध्ये ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता केला आणि आम्ही आता पुढच्या प्रवासाकरता चाललेलो आहोत. तरी आम्ही सगळे सुरक्षित आहोत. येणाऱ्या भाविकांसाठी सूचना आहे की आत्ताच्या घडीपासून म्हणजे आजपासून पंधरा दिवस केदारनाथ हे बंद झालेलं आहे, म्हणून आपण या इकडे येण्याचा प्रयास करू नये. म्हणून ही सर्वांना कळकळीची विनंती आहे की या धामासाठी आपण पंधरा दिवस आपलं घर सोडू नये. रामकृष्ण हरी.
कोपरगाव येथील पंचावन्न भाविक जे केदारनाथ येथे आले होतो, तर त्यातले आम्ही नारायणकोट येथे मुक्काम केला. तर कोपरगावमधून सन्माननीय आमदार आशुतोष दादा काळे आणि सन्माननीय विवेक भैया कोल्हे यांनी आपुलकीने सर्वांची काळजी घ्या आणि सर्वांची तब्येत वगैरे किंवा तुम्ही अडकले असेल तर महाराष्ट्र शासनाला फोन करून आम्ही सांगतो म्हणे, आणि पुढे काही परत जर त्रास झाला किंवा अटकले तर आम्हाला आणि कुठं अटकले तर आम्हाला परत फोन करा म्हणे, आम्ही तुमची सुखरूप परत येण्याची व्यवस्था करतो.
शॉर्टकट मध्ये सांग.
आणि कोपरगावातून बऱ्याच नेत्यांचे आणि सन्माननीय लोकांचे फोन आले, त्यांचे आम्ही सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
काल आम्ही केदारनाथ या ठिकाणी गेलो होतो. केदारनाथला आम्ही जात असताना त्या ठिकाणी दोन हजार तेवीस सारखं दोन हजार तेरा सारखी परिस्थिती निर्माण झाली होती. त्या तिथे प्रशासनाने आम्हाला पुढे जाऊ दिलं नाही. जाऊ न देता जाऊ न दिल्यामुळे आमची केदारनाथ ही यात्रा स्थगित केली. आम्ही दोन दिवस मुक्काम केला. रस्ता चालू व्हायची परिस्थिती पाहिली, पण रस्ता काय चालू झाला नाही. आता आम्ही माघारी ना- बद्रीनाथ या ठिकाणी निघालेलो आहे. बद्रीनाथ करून आम्ही कोपरगावला येणार आहे. काल रात्री आमदार आशुतोष दादांनी फोन करून सगळ्यांची विचारपूस केली आणि तुम्हाला काही मदत लागते का काय याची पण त्यांनी अ, फोन करून विचारपूस केली. तुम्हाला मदत लागली तर फोन करा असे पण त्यांनी सांगितले.
आम्ही सर्व कोपरगावचे प्रवासी, पंचावन्न प्रवासी एकूण होतो आणि केदारनाथच्या जवळपास जाऊन कुठंतरी तिथे वादळी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर आम्ही एक पंधरा पंधरा किलोमीटर पुन्हा मागे आलो आणि सर्व कोपरगावकर आम्ही सुरक्षित होतो. लो- सुरक्षित स्थळी आम्ही पंधरा किलोमीटर मागे येऊन एक हॉटेल, चांगलं हॉटेल सोडून तिथं थांबलो. कुठल्या प्रकारचं कोणाला काही अ, हे झालेलं नाही आणि सर्व व्यवस्थित आहे. त्यात सर्वांनी विखे भाई यांनी फोन केले, आमदार साहेबांचा सुद्धा फोन आला, सर्वांनी काळजी घेतलेली आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की जे कोणी येणार असतील इथून पुढे आपल्या जिल्ह्यातले किंवा आपल्या तालुक्यातले, तर त्यांनी इथून पुढे तो प्रवास टाळावा अशी एक आमची विनंती आहे. आता विखे भाई विखे भाऊ बोलतील.
अब हम केदारनाथ में है. ये प्रेम भैया हमको हेलीपैड की तरफ लेके जा रहे हैं और अंकुश भाऊ है साथ में. इकडे रस्त्याचा थोडा प्रॉब्लेम झालाय, पुढे रस्ता खचलाय, त्यामुळं वाहने जाऊ शकत नाही. दर्शनाचा फक्त एकच पर्याय राहिला, तो म्हणजे हेलिपॅड. त्यामुळं हेलिकॉप्टरच्या हेलिपॅडकडे आम्ही चाललोय, प्रयत्न करतो दर्शन होतं का नाही. त्याबरोबर आमचे कोणते महादेव.
हर हर महादेव.
ये प्रेम भैया अपने. हाँ, ये इधर देखो सब पहाड़ है.